22 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे 3 ते 4 वाजेच्या सुमारास शिरपूर शहरातील दूध डेअरी कॉलनीसह परिसरात काही अज्ञात व्यक्ती मोकाट बिनधास्त फिरत असताना कुत्र्याच्या आवाजाने त्यांनी परिसरातून पळ काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून संशयित चोरटे असल्याने चोरीच्या उद्देशाने परिसरात दाखल झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. मात्र त्यांचा डाव परिसरातील कुत्र्यांमुळे फसल्याने त्यांना रिकाम्या हाती परतावे लागल्याचे समोर आले आहे. ही संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सदरच्या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहरातील दूध डेअरी कॉलनीसह परिसरात 22 रोजी पहाटेच्या सुमारास चार अज्ञात व्यक्तींनी प्रवेश केला. काही वेळात अज्ञातांनी जगदाळे यांच्या घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. मात्र घराजवळ असलेल्या श्वानांच्या भुंकण्यामुळे आणि आक्रमकतेमुळे तेथून त्यांना पळ काढावा लागला. त्यानंतर त्यांनी भरत राजपूत यांच्या घराजवळ चोरीचा प्रयत्न केला, परंतु येथेही त्यांना कुत्र्यांमुळे माघारी फिरावे लागले. त्यांनी केसरनगर भागात आपला मोर्चा वळवत त्यांनी एका घराचे कुलूप तोडण्याचा प्रयत्न केल्याची माहिती सकाळी सूत्रांनी दिली. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी भेट तपास सुरू केला आहे. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून कुत्र्यांनी चोरांना पळवून लावल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांनी पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी केली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.